नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
देश कुणाच्या बापाचा नाही, राजू शेट्टी यांची भाजपवर टीका. महाविकास आघाडीकडूनही निमंत्रण नसल्याचे केले स्पष्ट. रामलल्लाच्या दर्शनासाठी चौवेचाळीस प्रवाशांसह लालपरी विट्यातून रवाना. जय श्रीरामच्या जयघोषात बस अयोध्येला रवाना. महासंस्कृती महोत्सवात वैशाली सामंत यांच्या गायनाचा जलवा, सांगलीकर रसिक झाले मंत्रमुग्ध.